अकोलेत रेशन घोटाळा उघड, सप्लायर आणि पुरवठा शाखेवर गंभीर आरोप. खेतेवाडीच्या परमिटवर अकोलेला रेशन, सामाजिक कार्यकर्त्यांच्या कारवाईतून घोटाळा उघड. वाळूनंतर रेशन घोटाळा, अकोले तालुक्यात प्रशासकीय भ्रष्टाचाराची मालिका. संदीप शेनकर, सचिन शेटे, नितीन नाईकवाडी यांनी पकडले रेशनचे वाहन, मोठा आर्थिक गैरव्यवहार उघडकीस. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Akole तालुक्यातील वाळू तस्करीचा भंडाफोड झाल्यानंतर आज पुन्हा एकदा रेशन वितरणात मोठा घोटाळा उघडकीस आला आहे. तहसीलदार सिद्धार्थ मोरे, पुरवठा शाखा व संबंधित सप्लायर यांच्यावर गरीब लाभार्थ्यांच्या वाट्याचे रेशन अपहार केल्याचे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. आज अकोले येथील सामाजिक कार्यकर्ते संदीप शेनकर, माजी नगरसेवक व शिवसेना शिंदे गटाचे नेते सचिन शेटे तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख नितीन नाईकवाडी यांनी एक संशयास्पद रेशन गाडी अकोले सोसायटीमध्ये खाली करताना रंगेहात पकडली. विशेष म्हणजे सदर गाडीवरील परमिट हे खेतेवाडी रेशन दुकानासाठी होते, मात्र गाडी अकोले सोसायटीत रेशन खाली करत होती. अधिक चौकशीत अकोले सोसायटीला मार्च महिन्याचे रेशन अजून आलेले नव्हते अशी माहिती समोर आली. त्यामुळे हा शिधा एवढ्या दिवसांपासून कुठे होता याबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. सप्लायर, तहसील कार्यालय व गोडाऊन यामधील साठ्याबाबत गंभीर संशय निर्माण झाला आहे. सदर रेशनाचा साठा गोडाऊनमध्ये होता का, की तो सप्लायरकडेच ठेवून दिला होता, की तो रेशन काळ्या बाजारात विकून पुन्हा खेतेवाडीच्या नावाखाली आणून अकोले सोसायटीत खाली केला जात होता, हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. संदीप शेनकर यांनी विचारले की परमिट नसताना हा माल गाडीमध्ये भरून सोसायटीत कसा गेला? दोन गाड्यांमध्ये सत्तर क्विंटल म्हणजेच एकशे चाळीस कट्टे तांदूळ भरले होते. त्यापैकी एक गाडी अकोलेत खाली होत होती, ती अतिशय गंभीर बाब आहे. यावेळी उपस्थित पुरवठा निरीक्षकांनी संपूर्ण प्रकारची चौकशी करण्याची ग्वाही दिली, मात्र त्यांची भूमिका संशयास्पद असल्याचे देखील स्थानिकांनी सांगितले. गोडाऊन कीपरने देखील मी कोणतेही चलन दिलेले नाही असे स्पष्ट सांगितले. हा सारा प्रकार पाहता अन्नधान्य घोटाळा केवळ एक अपघाती घटना नसून यामागे रचना करून राबवण्यात आलेली आर्थिक फसवणूक असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. या प्रकरणात तहसीलदार, सप्लायर, गोडाऊन कीपर व पुरवठा शाखेची जबाबदारी निश्चित करून तातडीने गुन्हा दाखल करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. स्थानिक प्रशासनाने या गंभीर प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा व्यापक जन आंदोलन उभारले जाईल असा इशारा देखील नागरिकांनी दिला आहे.